हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल.
आणि लड्डू.
तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा
आपल्या YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो.
तर आता ना आवाज घुमायला लागला, म्हणजे रूम खाली झाली, सगळं खाली केलंय, फक्त ही शेगडी राहिली, तिने त्याला गॅसचं तसलं लावायचं आहे, जी गॅस लाईन राहते ना.
हॅलो, आपण काय करतोय?
शांत राहा. तर हे बघा, ही एकदम क्लीन करून दिलं, जसं त्यांनी आम्हाला दिलं होतं ना त्याच्यापेक्षा आम्ही छान क्लीन करून दिलंय. कारण कसं असतं ना, आता आम्ही जी आता रूम घेतली ना ती त्या लोकांनी ज्यांनी सोडली त्यांनी अजिबातच क्लीन केलेली नव्हती, त्यामुळे आम्हाला काल इतका त्रास झाला ना क्लिनिंगसाठी. त्याच्यामुळे समोरच्याला म्हणजे रूम ओनरला पण पाहिजे वाटलं पाहिजे असं वाटलं पाहिजे की बाबा हा रेंटनं राहणारे पण थोडं नीटनेटकं ठेवताय. तर इकडचं बाहेर पण मी मस्त पाण्याने धुवून दिलं सगळं चकाचक असं, इकडचं पण बाहेरचं पण ते साफ करून दिलं. किचन वगैरे पण बघा असं मस्त क्लीन केलं आहे. तर या अंधाराचा प्रॉब्लेम आहे. रूम ना खरं सांगते, किचन जर थोडंसं मोठं असताना मी रूम सोडली नसती. आणि लाईट उजेड थोडासा बेडरूमचं तर ठीक आहे, एवढं तेवढं चालत राहतं आपल्याला. तर मी बॅकनं दाखवते तुम्हाला. तर इकडनं बघा असं मी हे छान क्लीन करून दिले, वरचं पण पाणी मारून. इथं फक्त तेलाची किटली आणि तुपाचं राहिले, म्हटलं सांडेल जवळच आहे, म्हटलं घेऊन जावं हातानं. तर हे कसं एवढंसंच असं किचन होतं हे एवढं असं, त्याच्यामुळे ते थोडं कमी पडत होतं. बाकी बेडरूम वगैरे ना तशी बरी होती, बेडच बसायचं आहे. खूप छोट्या रूम, जशा दमनच्या रूम जशा मोठ्या आहेत ना तशा मोठ्या रूम नाही. हे इकडं असं ठेवायला जागा होती, पण इथं मग कपाट बसत नव्हतं, असं झालं होतं. एवढंच राहिलंय, बाकी सगळं आता झालेलं आहे. तर हा नारळ एक राहिलाय, त्याला असं मागं ठेवलेलं आहे पहिल्यासारखंच. आणि TV आणि हे देवघर राहिलंय नाही, मी मुद्दाम हे देवघर त्यांनी लक्षातच राहिलं नाही, मी पिशवी टाकलं होतं लिहायचं. आणि ती काच पण काढली टिपॉयची फुटेल म्हणून. बाकी हे बघा असं मस्त क्लीन करून दिलंय. आता काय टेन्शन, आता निघायचंच आहे, फक्त वायफायचं कनेक्शन राहिलंय आणि ते चार्जर तेवढंच घेतलं की मग झालं. आणि हे इकडचे रूम, खरं तर हे कपाट होतं ना म्हणजे छान होतं, खूप सारं सामान याच्यामध्ये बसायचं, शिलाईचं जे रॉ मटेरियल होतं ना खूप याच्यामध्ये बसत होतं. पण ठीक आहे, आता काही गोष्टीसाठी ना कॉम्प्रोमाइज करावं लागते काहीतरी. हे बघा, तर आता झालेलं आहे सगळं, सगळं संपलं, आता सगळं साफ पण करून दिलं ना, आता निघतोच लगेच, म्हणजे थोडंसं राहिलंय. गाडी पुढे गेली, मग ते म्हटले सामान काढतो रूममध्ये टाकतो आणि मग येतो रिटर्न, जे बाकीचं राहिलंय मग ते आपण गाडीत नेऊया. तर एका पिकअपामध्ये सामान बसून जाते, व्यवस्थित बसवलं ना बसतं, बसलंय आता पण थोडंफार दोन चार गोष्टी राहिल्यात, बाकी नाही तर बसवलं हे आपण बसल्या असत्या, पण म्हटलं उगाच जवळ आहे फुटा बिटाय नको म्हणून म्हटलं आपण आपलं घेऊन जाऊ गाडीवरती, म्हणून मग ठेवून दिल्यात.
मला दिसू दे की.
तर चला आता हे बाकीचं आहे ना ते पण मी हॉलमध्ये काढून ठेवते आणि निघते आता, कारण <laughs> उशीर झालाय. रश्या वगैरे पण ह्या सोडायच्या राहिल्यात अजून कपड्याच्या, तेवढंच आता का राहिलंय तर ते पण आता घेते काढून.
तर फायनली आता ह्या रूमवरती आलो आहे. कोमलच्या घरूनच जेवण वगैरे करून आलो. मी केलं होतं, म्हणजे अर्धी तयारी केली होती, अर्धी नंतर सामान भरायचे ज्या झालंच नाही. तर तिच्याच घरून आता जेवण वगैरे करून आलो आहे आणि सोफा वगैरे इकडं लावला आहे ह्या साईडला. खरंच आहे ना, कोमलची आणि माझी तिथे एवढी मैत्री झाली होती ना की आता करमणार नाही, 8-10 दिवस तरी अजिबात करमणार नाही. तर हे एवढंच जे काही दिसतंय ना तेवढंच सामान आहे फक्त, आणि बाकीच्या फक्त ह्या मोठ्याच वस्तू आहेत. ह्या हे कपाट, नंतर फ्रीज आणि त्याच्या मागं वॉशिंग मशीन आणि माझ्या मशनी, बाकी एवढंच सामान आहे, जास्त काही सामान नाही आहे. पण हे मोठ्या वस्तू जास्त आहे त्याच्यामुळे ते गच्च भरतं लगेच, नाहीतर असलं छोटं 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 ना कितीही बसून जातं, फक्त मोठ्या वस्तू कमी असायला पाहिजे असं आहे. तर आता आलो आहे, आता एक एक करून ना सगळं नीटनेटकं लावून घेतो. आजचं वातावरण ना एकदम बेकार आहे, आता लगेचच थोड्या वेळात पाऊस येईल की काय अशीच आहे वातावरण. तर काय गोष्टीचं बाहेर काल आम्ही एवढं चकाचक साफ करून गेलो होतो, तर आज इतकी धूळ आहे ना की पायाला अशी घस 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 घासते सगळी धूळ, एवढी जास्त धूळ झालेली आहे.
मम्मा, तू गलत लावलंय. तू हे
तर इथं फ्रीज आणि यामध्येच लावून टाकला. आता फ्रीजची जागा बघायची आहे कुठं बसते ती, आणि मग फ्रीज पण लावायचं. चला तर लागते कामाला पटपट, नाहीतर थोडंसं बसल्याशिवाय आराम केल्याशिवाय काही करू वाटणार नाही.
मम्मा, डबल करतो आता. लास्ट बार, लास्ट बार आता फुल धरला. मम्मा, ते घाबरला. मम्मा, आता हे हाय. मम्मा, मम्मा, ओय, आता हे लास्ट दोन चान्स, ठीक आहे? आता हे फुल आहे. आता आखरी चान्स आहे मम्मा, आता आखरी दोन चान्स आहे. केलं बंद हा बंद केलं बाई, याला बंद दुकान होय, केलं लवकर.
तर इथं मांडणी वर अडकवली, वर अडकवली पण मला माहीत नव्हतं आता किती वेळ वर बसती. पहिल्यांदा तर अगदीच बरोबर बसली की हालत पण नव्हती, पण त्याच्यानंतर मी जसं जसं भांडी ठेवायला चालू केलं तशी ती एका साईडला कलायला लागली आणि मग म्हटलं बाबा तिला आपलं खालीच ठेवूया, उगं पडली बिडली तर डोक्याला ताप नको. तशी मांडणीची गरज नाही कारण भांडी ठेवायला भरपूर जागा आहे, पण जे ताटं वगैरे त्याच्यासाठी मग म्हटलं लावूनच ठेवूया. आणि जेवढी वापरात राहील ना तेवढी ते वस्तू ना चांगल्या राहतात. आपण उगं साईडला करून ठेवतो गरज नाही म्हणून, आणि नंतर मग त्या खराब होऊन जातात, त्याच्यामुळे वापरायची. तर इथं पहिल्यांदा मी पेपर लावून टाकलेत. तर हे पेपर ना मी किलोवर घेतलेत, फक्त मला वाटतं 40 रुपये किलो असं काहीतरी होतं, म्हणजे एका किलोमध्ये भरपूर बसतात.
भरपूर म्हणजे खूप मोठा गट्टा आला होता. 1च किलो आणले होते मी, 30 की 40 रुपयाचे असे काहीतरी होते. आणि ते मागच्या जेव्हा मी शिलाईचं काम स्टार्ट केलं होतं, मला वाटते 2022पासून माझ्याकडे आहेत आणि मी त्याला किती वापरले ह्या पेपरला, तरीही संपायचं नाव घेत नव्हते. पण आज फायनली संपले. त्या घरात पण आधीच्या रूममध्ये पण मी सगळ्या त्या कपाटामध्ये, किचनमध्ये, वरती सगळीकडे पेपर हातरून नंतरच कपडे ठेवले होते. तिथंच मला वाटतं एक 20 पेपर तरी तिथंच गेले होते. त्याच्यानंतर आता शिल्लक राहिलेले म्हटलं इथं पलीकडच्या फळीवरती आणि अलीकडच्या फळीवरती लावून घेऊया. आता बघा भांडी लावताना ना एवढी काय म्हणजे पलीकडची जी फळे आहे ना ती भांडी म्हणजे मोठ्या डब्बे वगैरे त्याच्यासाठीच दिलेले असेल बहुतेक, पण तसलं तरी माझ्याकडे काही नाही, त्याच्यामुळे एक बाजू तर पूर्णपणे रिकामी राहील. जेव्हा जेव्हा मी लावेन ना त्यावेळेस तुम्हाला परत दाखवेन. जी काय भांडी आहेत ना ती मी या मांडणीवरतीच लावून ठेवणार माझ्या स्टीलच्या, जेणेकरून वापरात राहील ना तेवढं ते वस्तू ना चांगल्या राहतात. आपण असं म्हणतो की बंद करून ठेवूया म्हणजे खराब होणार नाही, पण बंद करून ठेवल्यामुळे ना जास्त खराब होतं. वापरात राहिलं ना मग ते जास्त खराब होत नाही. आणि रुद्राला ना इतकं मध्ये मध्ये करायचं असतं ना, तो अजिबात थकत नाही. त्याला कितीही काहीही म्हटलं ना की बाबा दमलाशील जा बस जा, तर म्हणे मी नाही थकत, मला दमायला पण नाही होत वगैरे. तर आता सगळी इथं भांडी वगैरे लावून घेते आणि त्याच्यानंतर अजून बाकीचं पण आवरायचं आहे. उभा तरी राहूच वाटत नाही, इतके प्रचंड पाय दुखतायत. पण जोपर्यंत किचन सेट नाही करत ना तोपर्यंत मग बाहेरून म्हणजे आणायचं काही नाही, पण इथलं जेवण इतकं बकवास आहे ना की बाहेरून आणू शकत नाही. मला वाटतं 3-4दा आणलं होतं पण काहीच नरड्यातून पण खाली जात नव्हतं, इतकं बेकार त्याची टेस्ट होती. त्यामुळं म्हटलं घरी बनवूया, पण आजसुद्धा मला वाटत नाही होईल घरी. तर त्याच्यानंतर मी इथं ना सोफा क्लीन करते, कारण इतका धुळीने म्हणा शिफ्टिंगमध्ये तिकडे पण साफ नव्हता केला आणि म्हटलं आताच करून घेते. तर इतके डाग पडलेत ना, जे पेनाचे वगैरे क्रेऑन कलरचे वगैरे पण डाग असतात ना ते पण ह्याने निघतात. हे आहे श्रीपादचं सोफा क्लीनर आहे, जे अमेझॉनवरती किंवा मिशोवरती पण भेटून जाईल. आणि मोबाईल नंबर पण मी मेन्शन करते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही चेक करा. मी त्यांचे सगळे प्रोडक्ट घेतलेत, म्हणजे माझ्याकडे सगळेच आहेत. साधारणतः 6 प्रोडक्ट आहेत त्यांचे, तर 6चे 6 मी घेतलेत आणि त्याचा मला खूप फायदा झाला आहे क्लिनिंगमध्ये. खिडक्या म्हणा किंवा नळ, बेसिन, फरशी सगळंच मी त्याने साफ केलेलं आहे. आणि आता सोफा राहिला होता, तर आता सोफा पण म्हटलं मस्त क्लीन करून घेते. फक्त स्प्रे करायचं आणि मऊ रुमालाने, मऊ कपड्याने किंवा काही जे मऊ असेल ना त्याने फक्त पुसून घ्यायचं. इतके पटकन डाग निघतात ना, मलाच विश्वास बसत नव्हता की इतके म्हणजे खूप जुने डाग होते ना रुद्राच्या पेनचे वगैरे, ते पण निघले होते. मी ते शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवले, लॉंगमध्ये काय मला ते शूट करणं झालं नाही. त्याच्यानंतर मग मस्त आंघोळ केली आणि आता म्हटलं जरा बेडरूम पण आवरून घेऊया. थोडं झोपलो, झोपून उठलो जरा, एक 5:30 वाजले असतील. आणि आता म्हटलं चला आता बाकीचं आवरून घेऊया, झोपायची तयारी करूया. म्हणजे बेड व्यवस्थित सेट झाला की मग काही टेन्शन नाही. तर इथं गादीला कवर लावून घेते. तर हा कवर ना जरा म्हणजे टाईट बसतोय. फ्लिपकार्टवरून घेतला आहे, पण क्वालिटी खरंच खूप छान आहे बरं का. मला वाटतं 326 की 27 असं आहे. पण डबल बेडच्या बेडला हा खूप जास्त छान दिसेल. आता माझा थोडा मोठा आहे त्याच्यामुळे त्याला व्यवस्थित बसत नाही, पण डबल बेडच्याला बरोबर प्रॉपर बसून जाईल. तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की घेऊ शकता. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करेल. आणि खरंच खूप जास्त छान आहे ही बेडशीट. ही पण सेम आहे, फक्त ही महाग पडली मला, 500ला पडली. पण याच्यामध्ये फक्त दोन एक्स्ट्राचे जे छोटा पिलो आहेत ना त्याचेच कवर झालेत. बाकी बेडला बेडशीट 2-4 उशा झाल्यात, म्हणजे 4 उशांचे कवर एवढं झालं होतं. क्वालिटी सेमच आहे दोन्हीची, ह्याचीही आणि त्याचीही, जे ऑनलाईन घेतले त्याचीही आणि जे ऑफलाईन बेडशीट घेतली ना त्याची. फक्त प्रिंट जवळजवळ सेम आहे आणि ही प्रिंट ना खरंच खूप सुंदर दिसते. तर आता आमचं ना बऱ्यापैकी आवरलंय. तरी अजून इकडे बघा काय काय सामान पडले, हे सगळं बेडमध्ये टाकायचं आहे. चादरी, रगा वगैरे हे सगळं आहेत ना, ते सगळं बेडमध्ये टाकायचं आहे. कपाट पण इकडं आणलं आणि या खिडकीला पडदा लावला, त्यानंतर ह्या खिडकीला पडदा लावला. फक्त बेडरूममध्ये पडदे लावलेत, कारण इथे थोडं जास्त ऊन येतंय ना, त्याच्यामुळे मग इकडं पडदे लावले. तेवढेच पडदे आहेत. पडदे तर काय मी असे किती पण तयार करेन, पण नाही काय करत बसणार, कारण ना खरंच सांगते, आपण ना एक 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 करून इतक्या गोष्टी वाढवतो, पण नंतर ना ते नको वाटतं, कशाला उगाच इतकं घेतलं असं वाटतं. तर इकडे भरूचमध्ये ना शक्यतो सगळ्याच रूममध्ये थोडं थोडं फर्निचर असतं, त्यामुळे कपाटाची गरज नाही. आता पण आम्ही याच्यात काहीच ठेवलं नाही. तिकडे छोटंसं असं कपाट आहे, त्याच्यामध्येच आमचे कपडे बसून गेलेत. काय अजून इथं पडलेत ते अजून बेडमध्ये टाकायचे आहेत, मग झालंच, मग बऱ्यापैकी आवरून होईल. आणि थोडंसं शिलाईचं तर अजून काहीच लावलेलं नाही आहे, ते सगळं मी आता उद्या सकाळी लावून मग सुरुवातच करून टाकेन. आता म्हणलं आजच्या दिवस थोडंसं आराम करूया, म्हणजे थोडंसं रिलॅक्स असं फील होईल. तरी म्हणजे ही सुद्धा रूम ना तशी छान आहे, मी तुम्हाला होम टूर करेनच. खूप मोठी आहे, आता त्याला मेंटेन इतकं करावं लागणार आहे. फक्त दोनच गोष्टी थोड्या मला नाही आवडल्या, ते म्हणजे किचन ओटा थोडासा खूप जास्त हाईट आहे आणि बाकी मग बॅचलर राहिले, त्याच्यामुळे घर कसं राहणार आहे तर म्हणजे विचारायलाच नको. खूप जास्त त्यांनी घाण करून ठेवले फर्श वगैरे. आता काय नाही, थोड्या थोड्या दिवसात ना सारखं पोछा लावून पोछा लावून ना मग ती क्लीन होऊन जातं. पण ठीक आहे, थोडं जुनं बांधकाम आहे पण चालतंय. शेवटी ना मला बऱ्याचशा कमेंटसुद्धा आल्या होत्या की बिल्डिंगमध्ये घे, पण इथं बिल्डिंगमध्ये रूमच भेटत नाही. आहे दोन चारच मोजक्या बिल्डिंग आहेत, बॅक मी तर कधी कधी बाहेर गेले ना थोडा शूट करेन भरूचच्या ह्याचं. हा जिल्हा आहे पण वाटत नाही की जिल्हा आहे. आपल्यातले जे छोटे छोटे खेडेगावे असतात ना ते सुद्धा इतकी मोठी आणि हे असतात. ही जिल्हा आहे असं वाटतच नाही की जिल्हा आहे, खूप जास्त छोटा आहे. आधी आम्ही पलीकडच्या रोडला राहत होतो, तिकडे एवढी गर्दी नव्हती, पण आता इथे बायपास रोडला आलो आहे. हा आहे हायवे आणि इतकं ट्रॉफिक लागतंय ना इथे या हायवेला, खूप प्रचंड ट्रॉफिक आहे. तर आता बघू आता थोड्या दिवस कसं होतं आहे, त्याच्यानंतर मग आता पुढे म्हटलं स्कूटी घ्यायची की नाही ते बघू, कारण की अजून एक इथं कुरिअर ऑफिस आहे, तर ते घरून पार्सल घेऊन जाणार आहेत. तर त्यांना आम्ही थोडंसं विचारतो की कसं आहे, पैसे किती घेणार, आणि मग त्याच्यानंतर बघूयात. तर ठीक आहे, चला आता मस्त आजचं झोप काढतो आणि उद्या सकाळपासून परत फ्रेश होऊन कामाला लागते, कारण की कालचा दिवस गेला तसाच, आजचाही गेला तसाच. 2 दिवस पॅकिंगमध्ये, एक दिवस ते उतरवून लावण्यामध्ये गेला. अजून लावून तर सगळं झालेलं नाही, अजून वॉशिंग मशीन हे करायचं, वॉशिंग मशीनला स्विचच नाही आहे, तर त्याच्यामुळे आता तो माहीत नाही प्रॉब्लेम कसं काय होतं आहे, कारण मशीन लावल्याशिवाय तर कपडे कसे धुणार. आता उद्याच्या दिवस तर राहताना सगळं करावं लागेल, पण ठीक आहे चला. तर चला आजचा हा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या छानशा ब्लॉगमध्ये. Bye bye.